Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
एकच चाले, कोण सांगे येवाने, कोण सांगे येवाने.
प्रभाग 8 मधील दर्शन पाटील व मनीषा वाडिले यांच्या प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन, घोषणांनी दणाणला परिसर. प्रभाग 8मध्ये काँग्रेसचा शक्तिशाली जल्लोष, प्रचार कार्यालयाने वाढला उत्साह. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 अ मधील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मनीषा प्रमोद वाडिले आणि प्रभाग क्रमांक 8 ब मधील अधिकृत उमेदवार दर्शन प्रताप पाटील यांच्या गुजर गल्ली येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी नगराध्यक्षा हेमलता पाटील यांच्या हस्ते श्रीफळ फोडून व फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाला नवापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार शिरीषकुमार नाईक, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दीपक जयस्वाल, दामू अण्णा बिराडे, आरिफ बलेसरिया, सोहेल बलेसरिया, अजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. परिसरातील काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. एकूच चाले पंजोच चाले, कोण म्हणे येवाव नाही, येवाव शिवाय रावाव नाही, अशा उत्साहवर्धक घोषणा देत वातावरण दणाणून गेले. प्रचार कार्यालयासमोर आकर्षक व भव्य रांगोळी करण्यात आली. पंजाचे चिन्ह, बॅनर्स व पताक्यांनी परिसर शोभून दिसत होते. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक यांनी परिसरातील मतदारांच्या भेटी घेऊन प्रचाराला गती दिली. दरम्यान उमेदवार दर्शन पाटील, मनीषा वाडिले यांनी मतदाराच्या भेटीगाठी सुरू केल्या असून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विशेषतः दर्शन पाटील यांनी मागील काळात प्रभागात केलेली विकास कामे, मूलभूत सुविधांची उभारणी, गरजेच्या वेळी केलेली तत्पर मदत तसेच पाणी टंचाईच्या काळात स्वखर्चाने टँकरद्वारे पुरवलेले पाणी या कार्यांची मतदारांमध्ये सकारात्मक दखल घेतली जात आहे. आमदार शिरीषकुमार नाईक यांनी दोन्ही उमेदवारांना विजयाच्या शुभेच्छा देत त्यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. प्रचाराच्या सुरुवातीला उमेदवारांना मिळत असलेला प्रतिसाद लक्षवेधी असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. आगामी दिवसात प्रचार अधिक जोमाने राबवून प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याची तयारी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केली आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह, परिसरातील जनसहभाग आणि उमेदवारांच्या कामाचा ठसा यामुळे या प्रभागात रंगतदार लढत होण्याची चिन्हे दिसत आहेत.